श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकाम साठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आई डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ एका अठरा वर्षीय अविवाहित तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली ही घटना विजापूर रोडवरील सुशील नगरात शनिवारी सकाळच्या सुमारास घडली योगेश अशोक ख्यागे वय अठरा राहणार सुशील नगर असे मैताचे नाव आहे त्याचे आई वडील विवाहित मुलीला भेटण्याकरता इंडी कर्नाटक येथे गेले होते त्यामुळे तो घरात एकटाच होता सकाळी नऊ पूर्वी त्याने घरातील छताच्या पंख्याला ओढणीच्या साह्याने गळफास घेतला याची माहिती मिळाल्यानंतर रवी प्यागे चुलत भाऊ याच्यासह अन्य नातेवाईकांनी दरवाजा उचकटून पाहिले असता तो गळफास घेतलेल्या अवस्थेत आण आढळला त्याला फासातून सोडून शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले मयत योगेश ख्यागे याच्या पश्चात आई वडील आणि एक विवाहित बहीण असा परिवार आहे तो बारावी पर्यंत शिकला होता एका बेकरीत तो काम करत होता घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली असून या मागचे कारण अद्याप समजले नाही जीवन संपवण्याआधी योगेशने स्टोरी ठेवत काय म्हटलं मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचे आहे मला जेणेकरून मी मेल्यानंतर कोणीही माझी आठवण काढली नाही पाहिजे अशी स्टोरी योगेशने शेअर केली होती योगेश हा एका बेकरी दुकानात काम करत त्याचे वडील वॉचमन म्हणून काम करतात घटनेच्या वेळेस योगेश आई वडील नातेवाईकांकडे गेले होते तर तो घरात एकटाच होता योगेशने टोकाचे पाऊल का उचलले त्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे